निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. तर आज आहे गुरुवार, माघ अमावस्या. आज आपण घरात एक अशी एक वस्तू आणायची आहे ज्यांनी आपली इच्छा पूर्ण होईल. तर आज मी व्हिडिओ त्या त्या त्यानिमित्तच घेऊन आलेली आहे. धार्मिक शास्त्रानुसार तर्पण, पिंडदान करणे हे खूप महत्त्वाचे आहे अमावस्येच्या दिवशी. अमावस्येच्या दिवशी तुम्ही पितृस्तुती स्तोत्र, पितृअष्टक हे देखील म्हणून तुम्ही पितृ पितरांची सेवा करू शकता, दानधर्म करू शकता. त्याचबरोबर तुम्ही होता होईल तेवढी तुम्ही पितरांची सेवा केली तेवढी चांगली आहे. पण आज दानधर्माला फार महत्त्व आहे आजच्या दिवशी माघ अमावस्येला. तर भगवान त्याचबरोबर आपण भगवान विष्णू आणि लक्ष्मीची सेवा देखील आज आपण केली पाहिजे. आज व्हिडिओमध्ये आपण एक प्रभावी उपाय बघणार आहोत. तर तो तुम्हाला सायंकाळी ही सेवा करायची आहे. हा दिवस महिन्यातून एकदाच येतो. अमावस्या हा सर्वात प्रभावी दिवस आहे आणि घरातील इडापिडा, दरिद्री, करणी बाधा, शत्रुबाधा, गरिबी, नजरबाधा दूर करण्यासाठी हा दिवस प्रभावी मानला जातो. म्हणून आपण उपाय करायचे आहेत. वास्तुदोष ही अडचणी, वास्तुदोषमध्ये वास्तुदोष जर असेल आपल्या घरात तर अडचणी येतात, वादविवाद होतात, क्लेश होतात, घरात कष्ट करूनही प्रगती होत नाही, प्रयत्न करूनही यश प्राप्त होत नाही, सतत आजारपण येत असेल आणि आपल्या घरात घरातल्या दोषांमुळे अडचणी निर्माण होत असतात. तर काही दिव दिवसांचे महत्त्व असते. तसेच आज माघ अमावस्येचं एक महत्त्व आहे. वास्तुशास्त्रात सांगितल्याप्रमाणे आपण घरात ज्या ज्या सेवा करतो किंवा ज्या गोष्टी आपण करतो त्याचा प्रभाव आपल्या घरावर, आपल्या घरातील व्यक्तींवर होत असतो. त्यामुळे आज सकाळी किंवा सायंकाळच्या वेळेला तुम्ही उंबरठा लेपन करायचं आहे. उंबरठा लेपन केल्याने तुमच्या घरात सकारात्मकता येते आणि घरातील निगेटिव्हिटी बाहेर पडते, असं मी स्वतः अनुभव घेतलेला आहे, त्यामुळे तुम्हाला सांगते. आणि आज आपल्याला देवी देवतांचाही आशीर्वाद प्राप्त करायचा आहे. तर बघा, आज आज मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे. रुईच्या झाडाचं महत्त्व हे कोणाला माहीत नाही, हे सर्वांनाच माहिती आहे. तर रुईचं झाड हे लक्ष्मीचं प्रतीक आहे. अक्षय पुण्यप्राप्ती आपल्याला या रुईच्या झाडामुळे होत असते. बऱ्याच जणांच्या घरासमोर रुईचं झाड आहे. रुईच्या झाडामध्ये वास म्हणजे लक्ष्मीचा वास आहे, विष्णूचा वास आहे आणि त्याचबरोबर ग रुईच्या मुळाशी गणपतीचाही वास आहे. तर गणपती देवता ही सिद्धिबुद्धी आणि निर्विघ्नपणे सर्व कार्य करणारी देवता आहे. तिचं आपण स्मरण करावं, तिचं आपण कायम तिची आराधना करावी. त्याचबरोबर आपण पैसा कोणाला नको आहे, त्यामुळे आज जर कोणी ही सेवा करणार असेल तर लक्ष्मी प्राप्ती ही त्यांना निश्चित होणार आहे. अमावस्येच्या दिवशी आपण शिवलिंगावर पण आपण रुईचं पान किंवा फूल अर्पण करत असतो. त्याचप्रमाणे आपण हनुमंतालाही रुईच्या पानाचा हार आपण आज घालत असतो. आपल्या घरावर केलेले दोष असतील तेही नाहीसे या सेवेने होतील. देवघरातील देवांचे आपल्याला नित्यपूजन करायचं आहे आणि रुईच्या झाडाचं पान आपल्याला घेऊन यायचं आहे. रुईच्या झाडाचं पान हे तुम्ही दुपारच्या वेळेतही आणलं चालेल, सकाळीही आणलं चालेल, आपण सायंकाळच्या वेळेला ही सेवा आपल्याला करायची आहे. तो रुईच्या झाडाचं पान आपल्याला आणायचं आहे, त्यावर ते पान आणून स्वच्छ करायचं आहे, त्यावर स्वस्तिक काढायचं आहे, हळदी कुंकू आणि आपल्याला हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आहेत, धूपदीप दाखवायचा आहे आणि ते रुईचं पान आपल्याला देवघरात ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला पंतीचा दिवा करायचा आहे, म्हणजे पंतीचा दिवा करायचा म्हणजे पंतीचा दिवा आणायचा आहे. त्याचबरोबर जर कोणाला शक्य होत असेल त्यांनी पिठाचा दिवा केला तरी चालेल. आणि त्यामध्ये फुलवात लावायची आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप आपल्याला टाकायचं आहे आणि तो दिवा आपल्याला आपल्या देवघरात लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला दोन फुला फुल असलेल्या लवंगा प्लस त्यामध्ये अजून आपल्याला दोन विलायची हे टाकून तो दिव दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर <clears throat> आणि हा दिवा चालू असताना आपल्याला श्रीसुक्ताचं पठण करायचे, महालक्ष्मी अष्टक म्हणायचे, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि विष्णू सहस्रनाम हे आपल्याला संध्याकाळी या दिव्यासमोर बसून म्हणायचं आहे आणि माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. मातीच्या पंतीत आपल्याला हा दिवा पूर्ण तेवत असताना आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत आणि जेव्हा हा दिवा शांत होईल त्यानंतर त्याच पंतीमध्ये आपल्याला दोन कापूर, दोन लवंग, दोन विलायची आणि थोडेसे तांदूळ हे टाकून आपल्याला देवघरासमोर ते जाळाय म्हणजे प्रज्वलित करायचे आहे. पण कापूर हा जाळला जातो, तर कापूर आपल्याला जाळायचा आहे आणि हा देवघरातील जो कापूर, दोन लवंग, दोन विलायची आणि तांदूळ असलेला जो दिवा आहे तो आपल्याला घरभर फिरवायचा आहे. आणि तो फिरवल्यानंतर याने काय होईल, आपल्या घरातील सकारात्मकता ही सातत्य सातत्य राहील आणि निगेटिव्हिटी ही टिकणार नाही. माता लक्ष्मी तसेच स्वामी महाराजांचा आपल्याला आशीर्वादही प्राप्त होईल. त्याचबरोबर अजून तिसरा उपाय आपल्याला काय करायचं आहे, तीन स्वास्तिक काढायचे आहे. आज आपल्याला देवघरासमोर एक स्वास्तिक काढायचं आहे, ते हळदी कुंकू आणि रोज वॉटर यांनी मिक्स करून काढायचं आहे. आणि प्रवेशद्वारावरही आपल्याला याच पद्धतीने जसं देवघरात आपण काढणार आहोत तसंच आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. मात्र किचनमध्ये आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे, ते तिसरं. तर हे आपल्याला हळद आणि गाईचं तूप मिक्स करून काढायचं आहे आणि आपल्याला त्या ठिकाणी अन्नपूर्णा मातेचा मंत्र म्हणायचा आहे. आणि कायम हे लक्षात ठेवा, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, त्यामुळे आपल्याला अन्नाची म्हणजे काय म्हणतात त्याला, अन्नाची कदर करायला शिका. अन्न हे वाया जाऊ देऊ नका आणि शक्य होता होईल हे तीन स्वास्तिक आज काढण्याचा प्रयत्न करा. एवढी छोटीशी माहिती मला तुम्हाला सांगायची होती. झालेली सेवा महाराजांचरणी मी रुजू करते आणि झा व्हिडिओ इथेच थांबवते. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. जर दिलेली माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.